नमस्कार, माझं नाव मिलिंद शिंदे. माझ्यासोबत आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक प्रणय निशाकांत तेलंग आणि माझे सहकलाकार प्रशांत मेमन. आम्ही तुमच्या भेटीला आलो आहोत की 26 तारखेला आमचा सिनेमा परंपरा हा रिलीज होणार आहे. त्यासाठीच ही या शहराला भेट म्हणून आणि सर्वदूर हा सगळ्यांपर्यंत हा सिनेमा पोहोचावा म्हणून आम्ही सगळे आणि पूर्ण आमची टीम सगळे तुम्हाला भेटायला आलो. या समाजामध्ये काही गोष्टी जुन्या बऱ्याच वर्षापासून चालत आलेल्या असतात आणि त्या पाळताना त्या गावाला, कुटुंबाला कसं काय फेस करावं लागतं, त्याला किती ते अवघड जातं आणि त्या गावामध्ये एकूणच कसं सगळं ती खळबळ माजते की एका निर्णयामुळं काय काय होणार आहे. तर त्या संपूर्ण गावाची, त्या पात्राची, श्रीपतीची, शिवरामची ही सगळी गोष्ट आहे. आणि परंपरा इतक्या अंगावर येतात की शेवटी आपल्याला जगणं मुश्किल होऊन जातं, आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही, गुदमरायला होतं. मग अशा परंपरा सोबत ठेवायच्या नाही ठेवायच्या, यांना शरण जायचं की नाही जायचं, यावर चर्चा करणारा, याचा उहापोह करणारा सिनेमा म्हणजे आमचा परंपरा नावाचा सिनेमा आहे. या सिनेमात दोन गाणी आहेत. या सिनेमाचं चित्रीकरण सातारा जिल्ह्यामध्ये वडूज आणि तडवळ या गावात संपूर्ण पार पडलेलं आहे. धन्यवाद.